नमस्कार मित्रांनो, चांगला टाईम झालता आणि मग काय आपला घरून डब्बा पण नव्हता आला. मग काय अर्धा किलो चावल आणले, म्हणलं खिचडी करून टाकावं. नेमकाच कांदा गिंदा कापून टाकला, कांदा गिंदा कापून टाकला, मस्त कांदा चॉप केला. ते मित्र मस्त असा <clears throat> फोडणी देत आहे. तर तुम्हाला पाठवतो मस्त कशी खिचडी झाली. आता पहा बघ खिचडी कशी होते ते. मस्त आता खिचडी बनवायची आणि भरपेट जेवण करायचं. खूप भूक लागली, खूप भूक लागली. म्हणजे ग्राउंड केलं, सर्व केलं आणि आता काय जेवण करायचं तर जेवायला काहीच नव्हतं, मग खिचडी केली. चला बघू आता, दाखवतो तुम्हाला खिचडी. खिचडीला आता फोडणी देणं चालू आहे. मस्त त्याच्यामध्ये एक कांदा चॉप करून टाकला आणि एक टमाटा टाकला. आता 5 मिनिटामध्ये ते फ्राय झालं की मस्त फोडणी गिडणी देऊन मूग डाळ धुवून आणली. बघू शकता, मूग डाळ टाकून आणली. आता त्याच्यात मूग डाळ टाकून एक नंबर अशी बढिया खिचडी बनवू. वारंगा, आमच्या इकडे वारंगा खिचडी सेंटर फेमस आहे. ती खिचडी बनवून टाकू, तुम्हाला दाखवतो कशी होते ते. आता थोडंसं तेल गिल टाकून, तेल मार रे त्याच्यावर, तेल टाक जरासं, तेल जरासं कमी होऊ राहिलं.
अबे तेल सोडते ते आता.
हो का?
अबे तेलाची कमतरता आहे आपल्याला.
अरे हट. मित्रांनो, तेल पण नाही जास्त, पण आता बनवू कसं तरी, चालू द्या. आहे जसं कसे तरी दिवस काढायचे आपल्याला. आपण का नाही तर पोलीस भरतीची तयारी करत आहोत. तर चला म्हणलं, म्हणजे एक तर आपलं गाव जरा लांब आहे आणि नाईटचा डब्बा येते, तर आज ते डब्बा पण नाही आला. मग काय <clears throat> चांतारा चावल आणले. काय 35 रुपयाचे चांतारा चावल आहेत, म्हणजे जरासे महागात दिले त्या माणसाने, पण चला होऊ द्या, काही असो. आणि म्हणलं चला खिचडी करून खाऊन टाकू, दोघं जण असतो आम्ही रूममध्ये.
पैसा नाही मित्रांनो.
दोघं जण असतो रूमवर. चला खिचडी बनवून एक नंबर खिचडी खाऊ. आता कशी बनते तुम्ही सांगा, पण तुम्हाला दाखवतो कशी बनते ते.
खूप मेहनत लागते.
कांदा गिंदा मस्त शेंगदाणे गिंगदाणे टाकून, जिरे गिरे टाकून मस्त भुजत आहे. एकदा भुजलं रे भुजलं, खिचडीचं एकदा धुवून टाकली टाकली की झालं. आणि तुम्हाला वाटत असेल गॅस आणि गॅस म्हणजे जराशी कसं, आता आपण मुली तर नाही, मुलीची जात बरोबर फ्रेश ग्रेस सर्व ठेवू शकते, आपल्याकडून तेवढं होतच नाही. कसं म्हणजे फायटर रनिंग करायची, दुपारा रनिंग करायची, गोळा फेकायचा आणि एवढा कंटाळा येते अभ्यास करायला जायचं, मग आलं की झोपून जायचं. ते असलेलं खायचं पियाचं म्हणजे सफाई करतो हो, पण तेवढी जास्त मुलीसारखी सफाई होत नाही माणसाकडून, तुम्हाला माहिती आहे. बघू शकता आता मस्त पेस्ट. मित्रांनो, आपले चावल मस्त शिजत आहेत. थोड्याच काहीतरी 5-10 मिनिटामध्ये मस्त चावल शिजून जातील. आणि मग पहा आपली खिचडी कशी बनली ते. आता काय करा मित्रांनो, परिस्थितीला मात द्यावंच लागते. काय काल काल जेवण गिवण केलं, आज जरासा टाईम जास्त झाला हो, नाहीतर मस्त आपण बाहेर जेवायला जात होतो. जर हॉटेल गिटेल सर्व पण झाल्या, मग काय चावल गिवल होते आपल्याजवळ, टाकले शिजायले. आता गॅस गीस सर्व आहे म्हणल्यावर बाहेर खाय परवडत पण नाही ना. चला दाखवतो तुम्हाला आता शिजल्यावर कसे होतात ते. बघू शकता मित्रांनो कशी खिचडी झाली, एक नंबर खिचडी झाली. हे कशी झाली खिचडी?
एक नंबर.
एक नंबर बेस्ट खिचडी झाली. आता याच्या मस्त एकदा ताव आणतो याच्यावर. अहो लय जोराची भूक लागली. हा काय एक नंबर सुगंध येत आहे, बापरे. आता पोटभर जेवण करणार मित्रांनो. तोपर्यंत बाय आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.